आमचे सहकारी व मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष श्री व्यंकटेश शेतकरी विणकरी सहकारी सूतगिरणीचे चेअरमन माननीय श्री अशोकराव स्वामी अण्णा यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ व स्वामी मित्र परिवार. नुकत्याच संपलेल्या सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार व ग्राहक यांचे बहुमूल्य सहकार्य व विश्वासाच्या बळावर बँकेच्या प्रगतीची घौडदौड कायम आहे. आजच्या आर्थिक टंचाईच्या काळातही बँकेचा आर्थिक वर्षात एकूण व्यवसाय चार हजार दोनशे पन्नास कोटी रुपये इतका झाला आहे. त्यामध्ये ठेवी दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपये व एक हजार सातशे कोटी रुपये कर्जाचा समावेश आहे. बँकेचे भागभांडवल एकाहत्तर कोटीवर गेले असून आर्थिक तरतुदीपूर्वीचा उच्चांकी असा चोपन्न कोटी रुपयांचा नफा झाला असल्याची माहिती बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. ते म्हणाले, बँकेचे संस्थापक चेअरमन कल्लाप्पाण्णा आवाडे व आमदार प्रकाश आवाडे यांच्या मार्गदर्शनामुळेच बँक आज प्रेरणादायी प्रगती करत आहे. बँकेकडून बदलत्या काळानुरूप सभासदांना सर्व अत्याधुनिक सुविधा पुरविल्या जात आहेत. जागतिक मंदी व निर्माण झालेल्या कठीण परिस्थितीतही बँकेने प्रगतीचा आलेख कायम ठेवला आहे. मागील वर्षाच्या तुलनेत ढोबळ एन पी एचे प्रमाण आठ टक्के व एक पूर्णांक पन्नास टक्के निव्वळ एन पी एचे प्रमाण राखण्यामध्ये बँकेला यश प्राप्त झाले आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन धोरणानुसार पन्नास टक्के कर्ज पंचवीस लाखाच्या आतील करणे बंधनकारक करत मार्च दोन हजार चोवीस पर्यंत सदरचा कर्ज पुरवठा करण्याबाबत सूचित केले होते. भारतीय रिझर्व्ह बँकेने घातलेल्या या निर्देशाचे बँकेने यथोचित पालन केलेले असल्याचे सांगितले. बँकेने शासनाच्या अनेकविध कर्ज सुविधा कार्यान्वित केलेल्या असून सर्व स्तरातील ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. बँकेने अलीकडेच पलूस जिल्हा सांगली व बोरगाव तालुका चिकोडी अशा दोन शाखा आर्थिक वर्षात कार्यान्वित केल्या असून त्या दोन्ही शाखा यशस्वीपणे चालू आहेत. ठेवीदारांची बँकेवर असलेली विश्वासार्हता, कर्जदारांनी बिकट परिस्थितीमध्येही कर्जाची वेळेत केलेली परतफेड यामुळेच बँक इच्छित प्रगती करू शकल्याचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांनी सांगितले. याप्रसंगी vice chairman C A Sanjay Kumar Anigol, board of मॅनेजमेंटचे chairman C ए चंद्रकांत चौगुले, संचालक महेश सातपुते, बंडोपंत लाड, रमेश पाटील, शैलेश कित्तुरे, बाळकृष्ण पोळे, द्वारकाधीश सारडा, शैलेश गोरे, सुभाष जाधव, शहाजहान शिरगावे, बाबुराव पाटील, तात्यासो अंतने, अविनाश कांबळे, श्रीमती अक्काताई आर्गे, तज्ज्ञ संचालक सी ए मनोहर जोशी व ॲडव्होकेट सारंग जोशी, तसेच बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य राजू चव्हाण, योगेश पाटील व सचिन देवरुखकर आणि बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संजय शिरगावे, जनरल मॅनेजर किरण पाटील, दीपक पाटील, बँकेचे इतर पदाधिकारी, अधिकारी व सेवकवृंद उपस्थित होते.
दरवर्षी नफ्याचा स्वतःचाच उच्चांक मोडायची परंपरा जी आहे ती ह्यावर्षी सुद्धा कायम ठेवलेली आहे. ह्यावर्षी बँकेला चोपन्न कोटी इतका उच्चांकी ढोबळ नफा झालेला आहे आणि त्याबद्दल मी सर्वांचं, माझे सहकारी अधिकारी असू देत, बोर्डातले माझे सगळे सहकारी असू देत, त्या सर्वांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी वेळच्या वेळी बँकेच्या दैनंदिन कामामध्ये आम्हाला सहकार्य करून, वेळ देऊन, आवश्यक त्या गोष्टीमध्ये लक्ष घालून जी वर्षभर एक त्यांनी साथ आम्हाला दिली, ह्याचाच एक परिणाम की आज बँक आपल्या भागामध्ये पुण्यानंतर एक अतिशय चांगली बँक म्हणून महाराष्ट्रामध्ये आता ओळखली चाललेली आहे.